उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी न्यायासाठी लढणाऱ्या शेतकऱ्याला मिळाले आश्वासन, उपोषण मागे घेण्यात आले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील चुडावा येथील शेतकरी व्यंकटराव दत्तराव देसाई हे मागील 3 दिवसांपासून आमरण उपोषणावर बसले होते. त्यांच्या जमिनीच्या मुआवजासंदर्भातील मागण्या दीर्घकाळ प्रलंबित असून या संदर्भात न्याय मिळावा यासाठी त्यांनी हा लढा उभारत होता. शुगर व बीपी सारख्या आजारांवर मात करत उपोषण सुरू ठेवले होते. आज उपोषणाचा तिसरा दिवस होता. यावेळी परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री उपोषणस्थळी दाखल झाले आणि त्यांनी शेतकरी व्यंकटराव दत्तराव देसाई यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा करत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते अधिकृतरित्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी आवश्यक कारवाईचे आश्वासन देण्यात आले. पालकमंत्र्यांकडून मिळालेल्या आश्वासनानंतर व्यंकटेशराव देसाई यांनी उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. या प्रसंगामुळे प्रशासनाचा यंत्रणा जागी झाली असून शेतकऱ्याच्या सातत्यपूर्ण संघर्षाला यश मिळाले आहे.
आज तिसरा दिवस आहे, उपोषणाला बसलो होतो समृद्धी महामार्गासाठी, जालना नांदेड समृद्धी महामार्गासाठी बसले होते. आपल्या पालकमंत्री मेघना दिदी, आपल्या लाडक्या मंत्री परभणी जिल्ह्याच्या, पहिल्यांदाच मंत्रिपद मिळालं आणि त्यांनी मला इथं येऊन आश्वस्त केलं की तुमचा जे मुद्दे आहेत मी एक लेख म्हणून शिनी सोडिते आणि म्हणून ह्या जिल्ह्यातले जे जे प्रश्न असतील पूर्णा, सेलू, नांदेड, परभणी या भागाचे प्रश्न सोडिते आणि तुमचा प्रश्न राहिला सुद्धा सोडिते. म्हणून मी त्यांचे पहिले प्रथम तुमच्या पत्रकाराचे अगोदर मी आभार मानतो आणि त्यांचेसुद्धा सरकारचे आभार मानतो, ताईचे सुद्धा आभार मानतो की ताईनं येऊन माझं आज उपोषण सोडिलं. मला आज समजा मग बीपी शुगरचा माणूस आहे, मला माझी गोष्ट ऐकून घेतली, त्याबद्दल मी सरकारचा, ताईचा मी आभारी आहे.